विंग तळेकर वस्ती, तळेकर वस्तीची जिल्हा परिषदची शाळा आहे, त्या शाळेपासून खाली हा 30 फूट रोड खाली येतो, जो नदीला जातो, असा खाली नदीला जातो. शाळेपासून 300 मीटर अंतरावर खाली आलं की उजव्या साईडला आपला हा प्लॉट आहे. हे आता आपलं रोडचं काम झालं आहे. फोर व्हीलर गाडी पण येते. हा रोड केलेला आहे आपण. हा 15 फुटी रोड आहे. खालच्या साईडला आपण 2.5 फूट सोडलेलं आहे आणि ह्या साईडला 2.5 फूट सोडलेलं आहे आणि मध्ये 10 फुटाचा हा रॅक बनवलेला आहे आपण. हा इथं पाट होता, ह्या पाटात आपण हा पाईप टाकलेला आहे मोठा कायमस्वरूपी. आणि इथून असा आपला प्लॉट चालू झालेला आहे. हे प्लॉटचं डेव्हलपमेंट चालू आहे. स्टार्टपासून एंडपर्यंत गाडी जाईल असा रोड आपण बनवलेला आहे.
यातील काही प्लॉट्स बुक झालेले आहेत, काही शिल्लक आहेत. आता आतल्या रोडची आणि आतली प्लॉटची डेव्हलपमेंट आपण चालू करणार आहोत. हा एंडपर्यंत आला प्लॉट आपला. रोड शेवटच्या टोकापर्यंत रोड बनवलेला आहे. याच्या आधी तुम्ही व्हिडिओ बघितलेले आहेत. तळेकर वस्ती विंग, MIDC wing, Talekar वस्ती जी शाळा आहे त्या शाळेपासून खाली आलो आपण 300 मीटरला, तर हे प्लॉट्स आहेत. इथं रेंटल INCOME लगेच चालू होईल असे प्लॉट आहेत. हा रोड आहे प्लॉटमधला, जो मेन रोडपासून आतमध्ये येतो प्लॉटमध्ये. इथं सिंगल रूमला 3000 रुपये भाडं आहे आणि टॉयलेट बाथरूम आतमध्ये असेल तर त्या रूमला 4000 भाडं आहे. एक कंपनीचा भोंगा वाजला आहे आता. इथं गोदरेज, रिएटर, नायक्रॉम, अजय पॉली, अजय इंडस्ट्रीज, वनाज कंपनी, कोथरूडची जी पौड रोडची वनाज कंपनी आहे तिचं स्ट्रक्चर इथं उभं राहिलेलं आहे. हे 100 ते 150 एकरमध्ये ह्या कंपनीचं काम चालू आहे. आत्ता इन्फ्रास्ट्रक्चर चालू आहे. कोथरूडची पूर्ण कंपनी इथं शिफ्ट होणार आहे. इथं विंगमध्ये छोट्या मोठ्या 20-25 कंपन्या चालू आहेत. आणि आत्ता हा जो आपला स्पॉट आहे हा कृष्णा हॉस्पिटल कराड यांची जी दुसरी ब्रांच चालू होती शिंदेवाडीमध्ये, म्हणजे पुणे सातारा हायवेपासून ह्या हॉस्पिटलच्या, ह्या मेडिकल कॉलेजच्यापासून हद्दीपासून आपला प्लॉट जवळजवळ 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. बुकिंग चालू आहे. AASTHA PROPERTY 9527240595, 9527240595. AASTHA PROPERTY, आमचं घर आमची माणसं. धन्यवाद.